विद्यार्थ्यांनो, सर्व नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, दोन हजार चोवीसमध्ये जेवढ्याही एक्झाम होणार आहेत त्यांमध्ये महत्त्वाचा जो टॉपिक असतो तो असतो पुस्तक आणि लेखक. यावर आधारित महत्त्वाचे प्रश्न आपण घेऊन आलो आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. या व्हिडिओची पी डी एफ जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस हा जो व्हॉट्सअप क्रमांक आहे त्यावर व्हॉट्सअप करा आणि याची पी डी एफ तुम्ही घेऊ शकता. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, कथकली डान्स थिएटर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन काळजीपूर्वक बघा. तुम्हाला जर उत्तर येत असेल तर तुम्ही खाली कमेंट करू शकता. तर लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक सी बी के गोपालकृष्णन हे कथकली डान्स थिएटर या पुस्तकाचे लेखक आहेत. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक दोन, कलर्स ऑफ डिवोशन या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक डी अनिता भरत शहा हे कलर्स ऑफ डिवोशन या पुस्तकाचे लेखक आहेत. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक तीन, the Yoga Sutra for children या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर the Yoga Sutra for children या पुस्तकाचे लेखक आहेत रुपा पै. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक चार, the life vision and songs of Kabir या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी विपुल रिखी हे या पुस्तकाचे लेखक आहेत. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक पाच, जी ट्वेंटी ॲट दोन हजार तेवीस the road map to Indian presidency या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर अभय के राईट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक सहा, Pitch side my life in Indian cricket या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? राईट आन्सर आहे अमृत माथुर. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक सात, An Uncommon Love the Early Life of Sudha and Narayan Murthy या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? राईट आन्सर आहे चित्रा बॅनर्जी दिवाकरुणी. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक आठ, फोर स्टार्स ऑफ डेस्टिनी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी जनरल मनोज मुकुंद नरवणे हे या पुस्तकाचे लेखक आहेत. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक नऊ, एक समंदर मेरे अंदर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? राईट आन्सर आहे संजीव जोशी. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक दहा, The Rajiv I Knew and Why He Was India's Most Misunderstood Prime Minister या पुस्तकाचे लेखक कोण आहेत?
राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी मणिशंकर अय्यर. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक अकरा, डॅबिंग इन डिप्लोमसी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर राईट आन्सर आहे S D Muni. Next question क्रमांक बारा, Anger Management the Troubled Diplomatic Relationship Between India and Pakistan या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी अजय बिसारिया. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक तेरा, Modi Energising a Green Future हे पुस्तक कोणी प्रकाशित केले आहे? तर ते केले आहे भूपेंद्र यादव यांनी. नेक्स्ट, महाकविथी या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर राईट आन्सर आहे वैरामुथू. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक पंधरा, संस्कृती के आयाम या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? राईट आन्सर आहे डॉक्टर मनोरमा मिश्रा. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक सोळा, The Cooking of Books a liter Literary Memoir या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? राईट आन्सर आहे रामचंद्र गुहा. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक सतरा, कन्व्हर्सेशन विथ औरंगजेब या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी चारू निवेदिता. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक अठरा, Rajini Mantras Life Lesson from India's Most Loved Superstar या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? राईट आन्सर आहे पी सी बाळ सुब्रमण्यम. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक एकोणावीस. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर विद्यार्थ्यांनो व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, Sculpted Stone Mysteries of Mamallapuram या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए अश्विन प्रभू. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक वीस, the human connect या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर राईट आन्सर आहे मनोज गुरसहानी हे the human connect या पुस्तकाचे लेखक आहेत. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक एकवीस, छत्रपती शिवाजी महाराज या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ते आहे श्रीमंत कोकाटे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक बावीस, Fire on the Ganga Life Among the Dead in Banaras पुस्तकाचे लेखक कोण आहेत?
तर ते आहे ऑप्शन क्रमांक बी राधिका अयंगार. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक तेवीस, Sachin at fifty celebrating a maestro या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ते आहे बोरिया मजुमदार. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक चोवीस, ॲज the wheel turns या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर राईट आन्सर आहे रणजित प्रताप हे या पुस्तकाचे लेखक आहेत. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक पंचवीस, आसाम ब्रेव्हर्ट्स लचित बरफुकन या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर राईट आन्सर आहे अरूप कुमार दत्ता. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक सव्वीस, Gandhi a life in three campaign या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर राईट आन्सर आहे एम जे अकबर. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक सत्तावीस, Artificial Intelligence and National Security या पुस्तकाचे प्रकाशन कोणी केले आहे? तर ते केले आहे ऑप्शन क्रमांक सी अनिल चव्हाण यांनी. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक अठ्ठावीस, मान्सून या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ते आहे ऑप्शन क्रमांक बी अभय के. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक एकोणतीस, नेशन कॉलिंग या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ते आहेत ऑप्शन क्रमांक ए सोनल गोयल. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक तीस, how prime minister decided या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ते आहेत नीरजा चौधरी. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक एकतीस, कमिशनर मॅडम या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ते आहेत ऑप्शन क्रमांक सी मीरा बोरनकर. क्वेश्चन क्रमांक बत्तीस, ब्रेकिंग the mould या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ते आहेत रोहित लांबा आणि रघुराम राजन, म्हणजेच वरील दोन्ही हे योग्य उत्तर असेल. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक तेहतीस, स्मोक अँड ॲशेस या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ते आहेत अमिताव घोष. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक चौतीस, व्हाय भारत मॅटर्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ते आहेत एस जयशंकर. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक पस्तीस, Pranab my father a daughter remembers या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ते आहेत ऑप्शन क्रमांक सी शर्मिष्ठा मुखर्जी.
तसेच विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, आपणाला जून दोन हजार बावीस ते एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंतच्या चालू घडामोडी, त्यासोबत महत्त्वपूर्ण असे चालू घडामोडी विशेष असे एकूण चार हजार प्लस प्रश्न हवे असेल तर आपण घेऊ शकतात. पी डी एफ स्वरूपात हे मटेरियल भेटेल. प्राईज आहे फक्त नव्याण्णव. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. तसेच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.